गाड्या सुटल्या, एक बाद झाला, राहिलेल्या गाड्या पळतायत, लक्ष द्या. गड क्रमांक या मैदानातला 12 पळतोय. 12 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. माग गाडीला एक नंबर तासा मामा. आबा बैल ओढून धरा. बेकाडावर औंढीकरांनी आता सुंदर अशी गलासची गाडी आणली 11 मध्ये. त्याबद्दल या ठिकाणी दिलखुश दालच्या पुलावा यांच्याकडून भिकाला 300 रुपये बक्षीस. समालोचन करताना 200 आपलं मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही या. गाड्या क्रमांक 12चा निकाल. गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही या. गाड्या क्रमांक 12चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी कैलासवासी मदन पलवान श्रद्धा रेठरे बुद्रुक या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या बारीकचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला लाला शेठ देवराष्ट्रे याची बुलट आणि डावीला पाहिला आनंदाप्पा रेठरेकरांचा सर्जा.